हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुमच्याबरोबर माझ्या पण मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन देत. तर बघा, एका दमात एवढं सगळं बोलून झालं. त्या दिवशी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की सुवासिनींचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मग इकडे प्रथा कशी आहे की म्हणजे आपण सुवासिनी जेवू घातल्या की देवीला बडान केलं जातं. तर तर ते बडान म्हणजे काय असतं हे तर ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे पाहिलंच तुम्ही. आणि आता इथल्या आमच्या खरचुंडीतल्या इथल्या गावातल्या पण बऱ्याचशा लेडीज माझे ब्लॉग पाहतात, त्यांना तर माहितीच आहे बडान म्हणजे काय ते. पण जे कोणी अनोळखी आहेत त्यांना माहिती नसेल त्यांना या ब्लॉगद्वारे आज माहिती पडेल. तर चला, त्यासाठी तयारी चाललेलीच आहे माझी, आवरावर चालली आहे. आणि काय काय करायचे, कसं करते, नंतर नैवेद्य घेऊन कुठं जावं लागतं काय ते सगळं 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 ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायचं आहे तुम्हाला. चला तर मग पाहत राहा ब्लॉग. बाळा, गॅलरीतला दरवाजा बंद कर ऐश्वर.
मला वाटलं तुम्ही आता ज्योतिबा मंदिरापाशी जाणार.
ए दादा, गॅलरीतला दरवाजा बंद कर.
केला बघ.
केला का? अरे माझी गोळी खायची राहिली, आण रे.
कुठं आहे?
ड्रेसिंग टेबलवर बघ बरं आहे का
गोळीचं नाव सांग.
ॲसिट्रॉम. एक काढून आण गोळी, पॅकेटच आण, तसंच पॅकेट आण, पाणी पण आण.
कुठं आहे काय ॲसिड्रॉप?
ड्रेसिंग टेबलवर बघ की.
नाही इथं.
नाही काय? मग खालच्या कप्प्यात बघ बरं आहे का? नाही, माझी पिंक कलरच्या पर्स मध्ये आहे.
कुठं?
पिंक कलरची पर्स नाही का काल मळ्यात नेलेली, त्याच्यात आहे. चला पटकन आवरून जायचंय खाली.
ॲसिट्रॉम तीन एम जी ना?
हा,
पाणी आहे का?
पाणी आणखी बाळा. सगळ्यात अगोदर नैवेद्याला पाच पोळ्या कराव्या लागतात, तर पाच पोळ्या अगोदर नैवेद्याला करते. हा, किती ऐश्वर माझी काळजी करतोय बघितलं का? दरी पॅकेट ठेव गोळीचं.
केस लय वाढले ते.
गोळीचं टायमिंग पण चुकवायचं नाही आणि गोळी तर चुकवायची नाहीच नाही, अजिबात चुकून द्यायची नाही गोळी डॉक्टर म्हणते. त्यामुळे जेव्हा कधी आठवण येईल ते अजिबात वेळ वाया घालवत नाही, मी पटकन गोळी खाते. तर आता इकडं गरम पाणी करायला ठेवते. गरम पाणी पण न्यावं लागतं खाली मंदिरात जाताना.
मी बाहेर खेळू का तोपर्यंत?
नको, एक काम कर, एक बॉटल बघ आहे का, गरम पाणी घ्यायचे त्या बॉटलमध्ये.
डॅडी म्हणले पाणी आणू नका.
अरे गरम पाणी देवीला न्यावं लागतं आंघोळ घालायला.
देवीला वे देवीला.
हा, देवीला आंघोळ घालायला गरम पाणी न्यावं लागतं रे. तुला तर काय माहिती.
आता बॉटल कुठे शोधू?
बॉटल बघ, मंदिरातच असतील बॉटल, खालीच असतील बॉटल सगळ्या, आहे का नाही?
हम्म एकच तेवढी घरी असते, ते पण असली तर.
मग ड्रेसिंग टेबलच्या तिथं बघ बरं, एखादी छोटी असेल, छोटी जरी असली तरी चालते हो बाळा.
केवढं लागतं पाणी? मग अशी डॅडी नाही तर ती आमरस धुता ती.
हा धो मग ती की धो मग.
मीच धुणार.
अरे धुणार रे, मला वेळ नाही बाळा. ऐश्वर धो की रे, तू किती काम करतो माहित आहे का? मग आपले व्ह्युअर सुद्धा म्हणतात ऐश्वर किती गुणी बाळ आहे. कमेंट वाचतो का नाही तू, सांग बर.
मी नाही वाचत.
मग किती तुला म्हणतात गुणी बाळ आहे ऐश्वर, मम्माला सगळं काम करू लागतो, मम्माची तब्येत बरी नाही तर काळजी घेतो.
हो काळजी घेतो.
मग मग येतेत का नाही कमेंट सांग बरं. बरं ती चहाचं भांडं घे इकडं,
कुठं आहे?
वर बघ की वर आहे का? हा त्या पातेल्यातलं गरम पातेलं आहे बरं का, अर्धा कप दूध घे.
नाही गं.
बरं राहू दे हो माझं बाळ.
मग बाहेर खेळतो थोडा.
दरवाजे बंद आहे ना सगळं बघ. ऐश्वर झालंय, नैवेद्य भरायला लागले.
आवर की लवकर. अगं डॅडीचा फोन आलता.
पाच पोळ्या नैवेद्याला केल्या पटकन. घाम किती आलाय बघ की मला,
आता किचन मध्ये म्हणाल्यावर
गरम व्हायला लागले. डब्यातच नैवेद्य घेते आता, काय असंच हा ह्याच्यातच भरते की असंच.
डब्यातच घे.
भात नैवेद्य भरायला लागले रे, तुपाची धार जरा. बरं तुझं आवर बरं, आता शूटिंग बास कर, आवर तुझं जा.
माझं आवरलंय. हे हे हे.
आवरले
चल लवकर.
आता नारळ खाली गेल्यावर घेऊया का?
बर.
आठवण कर मला, नाही तर नारळ विसरायची मी गडबडीत. ओटीचं साहित्य घेतले मांजराला असू दे का इथं. चला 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 चला.
खाऊ दे, खाते. चला. ही धर की.
हा
ही काय आहे?
बरं झालं, thank you. हळदी कुंकवाचं राहिलं बघ, आता सगळं घेतलंय ना, झालं सगळं.
बघ काय काय असतंय. अगरबत्ती
हा
लागते का? अगरबत्ती
लागते इथं घे देवाच्या रूमात आहे घे. तेल घ्यायचं राहिलं बघ, तेल
ए ती नाही घेत मी तेल बिल.
तेल घ्यायचं एका ह्याच्यात तेल आणि वात घ्यायची राहिली बघ.
बघ बरं, मी आठवण करून दिली.
आठवण करून दिली बाळानं माझ्या बाई.
धर एक अगरबत्ती.
हा
एक अगरबत्ती ठेवा आता, दोन बास.
तेलाची मोठी बॉटल आहे, अशीच घेऊ का रे?
घे
अगरबत्ती हळदी कुंकवाचं घेतले तेल कुठं आहे?
अगरबत्ती इकडं आहे ती ठेव. ती वाली ठेव, इथं आहे माझ्या हातात.
हा ठीक आहे, चला चला.
सुगंधी.
तेलाची बॉटल आता अशीच घेतली गडबडीत. चला चला चला.
चल चल.
अरे वाती घ्यायच्या राहिल्या, धावपळ धावपळ नुसती.
असू दे लाईट आता.
वात, तेल, अगरबत्ती, ओटीचं सामान, हळदी कुंकवाचं घेतले सगळं. चला.
असं का?
श्री सिद्धनाथ देवाच्या सात पत्नी आहेत आणि त्यापैकी जोगेश्वरी माता ह्या एक पत्नी. तर हे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. तर इथं काही लेडीज आहेत बघा, तीन चार बायका दिसतात. तर ह्या सुद्धा म्हणजे ह्यांनी सुद्धा बडान केलेलं आहे. तर आता त्यांचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग मी पूजा करते. खरंच देवाचं असं काय करायला खूपच छान वाटतं. तर आता जे काही मी वरून नैवेद्य वगैरे, नंतर गरम पाणी आणलं होतं आणि देवीसाठी तेल आणलेलं, ओटीचं सामान आणलं होतं, हे सगळं एका साईडला काढून ठेवायला लागले. कारण अजून बाहेर भरपूर गर्दी होती, बऱ्याचशा बायका होत्या. म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी असं आपल्या इच्छेने बडान केलं जातं.
इथं मंदिरामध्ये रोज संध्याकाळी हरिपाठ असतो आणि त्याचाच आवाज येतोय तुम्हाला. तर इथं मी म्यूट केलेला आहे आवाज आणि नंतर मग रेकॉर्ड केलेला आहे. तर देवीला मी म्हणजे पूजा कशी करते, तर देवीला काय अगोदर लावलं जातं, कशा पद्धतीने पूजा असते, हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये शेवटी सांगेनच मी. आमचं लग्न झाल्यापासून मला वाटतं मी दोन ते तीन वेळाच बडान केलं असेल देवीला. कारण बडान म्हणजे काय हे अगोदर मला एकतर माहिती नव्हतं. कारण माझ्या देखत तर माझ्या सासूबाईंनी कधी असं देवीला बडान केलेलं म्हणजे मला तर आठवत नाही. मग आमच्या लग्नाच्या अगोदर पूर्वी कधी त्यांनी केलं असेलही कदाचित. आणि म्हणजे कसं आमच्या लग्नाच्या अगोदर एक दोन वर्षच गावी राहायला आलेत सगळे, नाहीतर अगोदर मद्रासलाच होते. आणि मला बऱ्याचशा बायकांनी सांगितलं की तू सुवासिनी जेवू घालतेस, मग हे बडान पण करावं लागतं, केलेलं चांगलं असतं. त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे करूया. मग कसं करायचं काय ते विचारून घेतलं आणि नंतर मग करायला सुरुवात केली मी. माझ्या माहेरीसुद्धा प्रत्येक वर्षी आई सुवासिनी जेवू घालते, म्हणजे तुळजापूरच्या देवीच्या सुवासिनी करते. पण आता तिकडे बडान वगैरे अशी काही प्रथा नाही आहे, तर इकडं पहिल्यांदाच मी पाहते. तर ठीक आहे, असू देत, कारण प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. ऐश्वर होता कॅमेरा पकडून उभा. तर झाले माझी पूजा, आता होतच आले.
भाऊकी तुमची ते ओळखली की नाही?
पहिल्यांदाच बघितलंय.
पैसे ठेवतो. यांना ओळखते का? अं, सासऱ्याला आमच्या विलास ते प्रकाश काका आहेत का नाही इकडे? ते माहिती. ते त्यांचा मोठा भाऊ आहे. हा.
तेल लावायचं
कुठं आहे ती तेलाची?
नंतर हळूहळू गर्दी वाढतच चालली होती आणि गडबडीत काय झालं की मी ज्या देवीला निरंजन लावण्यासाठी वाती नेल्या होत्या त्या वाती लावायचे विसरले, कारण मला एकतर दम लागल्यासारखं होत होतं, जास्त वेळ असं म्हणजे दगदग नाही होत मला.
दीदी पुसा की अंगावर.
आता हे असंच ओलं राहते हो का थोडं बाईक अजून लागते.
पूजा करून झाल्यानंतर आतमध्ये नैवेद्य दाखवला आणि इथं बाहेरच नैवेद्य ठेवा असं सांगितलं, त्यामुळे इथं बाहेर नैवेद्य ठेवते आणि नमस्कार केला मनोभावे देवीला.
हे बघ त्या.
तर हे बघा आमच्या गावातलं जोगेश्वरी मातेचं खूप छान आणि सुंदर असं मंदिर. श्रीनाथ बाबांचं म्हणजे नाथदेवाचं मंदिर तर तुम्ही पाहिलेलंच आहे म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. एका साईडला बघा इकडं समोरच्या बाजूला श्री विठ्ठल देवाचे आणि रुक्मिणी मातेची सुंदर अशी मूर्ती आहे. घरी जाण्या अगोदर म्हटलं इथलं पण देवाचं दर्शन घ्यावं, आल्यासारखं सगळ्या देवांची दर्शनं घेतली आणि नंतर आता थोड्या वेळानंतर निघणार आहे घरी जाण्यासाठी. आणि गर्दी हळूहळू वाढतच होती. देवीला बडान करण्यासाठी बऱ्याचशा बायका येतच होत्या. तर इकडं पाठीमागच्या साईडला तुम्हाला आता दिसत असेल.
महाव्रत गोडी वैष्णवाला दरी
योगी सादरी जीवन कळा.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला.
उद्धव लादला कृष्णदास.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र दुर्लभ.
देवाचं भजन असू देत किंवा हरिपाठ असू देत, ऐकायला किती छान वाटतं. असं ऐकतच राहावं असं वाटतं, मन एकदम असं प्रसन्न होऊन जातं. आणि मला तर ना असा हरिपाठ वगैरे ऐकलं की मला लहानपणीची आठवण येते. आमच्या गावामध्ये रोज असं हरिपाठ पण असायचा आणि उन्हाळा सुट्टी लागली सप्ताह चालू व्हायचा.
टॉमी थांब. आत्ता एवढ्यातच आले. एकदम छान अशी पूजा झाली. जराशी गर्दी होती आणि नंतर पण भरपूर गर्दी वाढली परत, पण व्यवस्थित अगदी पूजा झाली. आणि बडान म्हणजे काय तर देवीला मूर्तीला तेल लावलं जातं अगोदर, त्यानंतर मग गरम पाणी जे नेलेलं असतं त्या गरम पाण्याने आंघोळ घातली जाते आणि हळदी कुंकू लावून पूजा. तर देवीला हात जोडले, म्हटलं आईसाहेब मला जसं होते तसं करते मी, माझी तब्येत बरी नसताना गोड मानून घ्या, सुखी ठेवा, तुमच्या दरबारात आहे आम्ही. आणि गाभाऱ्यात तिथं एवढं गरम होत होतं, उकडत होतं जास्त तिथं. बरेच दिवस झालं मनात होतं करायचं देवीसाठी, तर ती पण इच्छा पूर्ण झाली. तर अजून एका देवाला नैवेद्य बनवायचं आहे, ते सुद्धा ब्लॉगमध्ये शेअर करेन आणि ते मंदिरसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेलच. तर चला ब्लॉग इथंच थांबवते आजचा. एवढा कंटाळा आला आहे आज, पण आता पटकन कंटाळा न करता दिवाबत्ती करायची राहिली, दिवाबत्ती करून घेते. मला जर माझे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन ब्लॉग पाहायला भेटतील. मी जे काही व्हिडिओ बनवते त्यामार्फत तुम्हाला थोडं तरी काहीतरी चांगलं शिकता यावं, हाच माझा दृष्टिकोन आहे. तर चला तर मग बाय बाय, टेक केअर. लवकरच भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.